अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये मानधन, अंगणवाडी मदतनीसांना 8,000 रुपये मानधन, होमगार्ड कोतवालांच्या मानधनात देखील वाढ. लाडकी बहीण योजना अर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहनपर भत्ता. विशेष 4860 शिक्षकांची भरती होणार. कोतवालांच्या मानधनात वाढ होणार. होमगार्ड कल्याणकारी योजना सुरू. होमगार्ड कोतवालांना अनुकंपा धोरण लागू होणार. अंगणवाडी सेविका, महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहनपर भत्ता देखील दिला जाणार आहे. याकरता राज्यभर विशेष 4860 शिक्षकांच्या पदांची निर्मिती देखील केली जाणार आहे. तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय घेतला आहे. कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देखील दिली जाणार आहे. महायुती सरकार अंगणवाडी सेविकांच्या पाठीशी.